कर्मा युनिव्हर्समध्ये आपण काय करतोय की सगळ्याच गोष्टी घेतो आहोत आपण, की त्याच्यामध्ये अ, वास्तू आली, ज्योतिष आलं, आपलं न्युमरोलॉजी आलं, हिलिंग्स आले. वेगवेगळ्या लोकांना हिलिंग्सची खूप गरज आहे, तर ते आपण एक स्टार्ट करतो आहोत. आणि त्याच्यासाठी आपण अ, कर्मा युनिव्हर्स म्हणजे बारा वर्षानंतर आपण तो एक चेंज घेतोय आपल्या लाईफमधला. तर बारा वर्ष कर्मा न्युमरोलॉजी तुमच्याबरोबर होती, तर आपण असं म्हणतोय ज्यांनी कोणी माझ्याकडे कन्सल्टेशन्स केलेले आहेत त्यांना दोन हजार ट्वेंटी फोरचं कर्मा युनिव्हर्स मार्फत Free consultation दिलं जाईल. तर त्याची नाव नोंदणी चालू आहे. ज्याला कोणाला कन्सल्टेशन घ्यायचं आहे दोन हजार चोवीसचं Free, कारण युनिव्हर्ससाठी आपण ती एक ऑफर दिली आहे की कर्मा युनिव्हर्स चेंज होत असल्यामुळं त्याच्यासाठी आपण दोन हजार चोवीसचं प्रेडिक्शन, कारण वर्ष बदलतं, नंबर चेंज होतात, प्रत्येक वर्षी वेगळं गोचरीचं ग्रहमान येतं. तर ज्यांनी कोणी माझ्याकडे कन्सल्टेशन करून गेले त्यांच्यासाठी आपण रिपीट कन्सल्टेशन दोन हजार चोवीस कसं जाईल याच्या बाबतीत Free consultation करतोय दोन हजार चोवीस युनिव्हर्ससाठी, कर्मा युनिव्हर्ससाठी.